स्वामी समर्थ. स्वामींविषयी कथा. तिच्यासाठी खंड्या नेमला आहे याविषयी. अक्कलकोटच्या राजाच्या दरबारात एक मानकरी होते. त्यांचे नाव विश्वासराव माने. विश्वासरावांना कन्या होती. तिचे नाव जमनाबाई. जमनाबाई वयात आली होती, पण तिला योग्य स्थळ मिळत नव्हते. त्यामुळे विश्वासराव काळजीत होते. विश्वासराव एकदा स्वामींच्या दर्शनाला गेले आणि म्हणाले, महाराज, मुलीचं लग्न करायचंय, पण ठरत नाही. काय करावं? तेव्हा स्वामी म्हणाले, अरे काळजी करू नकोस. मी तिच्यासाठी खंड्या नेमला आहे. विश्वासरावांना स्वामींच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही, पण स्वामींचा आशीर्वाद आहे असे त्यांना वाटले. त्यामुळे त्यांची काळजी दूर झाली. काही दिवसांनी एक संस्थानिक विश्वासरावांकडे आले. त्या संस्थानिकांचं नाव होते खंडेराव गायकवाड. त्यांनी जमनाबाईला पाहिलं. जमनाबाई त्यांना पसंत पडली. जमनाबाईचे आणि खंडेरावांचे लग्न झाले. तेव्हा विश्वासरावांना स्वामींच्या बोलण्याचा उलगडा झाला. श्रींच्या त्रिकाल ज्ञानाचा साक्षात्कार विश्वासरावांना मिळाला. जय जय स्वामी समर्थ.